नमस्कार मित्रांनो, काही तांत्रिक बिघाडामुळे आपण मध्ये शूट नाही करू शकलो, कारण का व्हिडिओ मोठा होत होता. तर हा बघा, संत ज्ञानेश्वरच्या पवित्र स्मरणाने पाहून असा चास डिंबे कुतुंबा जलाशय डिंबे धरणाचा हा डावा कालवा हा जातो नगरमध्ये आणि आहे खाली द्राक्षाची बाग. हाच तो कडा जिथून आपण चढत आलेलो आहोत. आणि बघा, हा आहे जाणारी वाट. आणि हे बघा किती युनिक आहे. बघा, हा एक दोन तीन चार आहे. आणि हा बघा सार्थक.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
सार्थक बोल की.
लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा.
Okay, thank you Sarthak. अतिशय खडतर मार्ग आहे बाबा नो. आणि हे इकडं म्हाळुंगे पडवळ. योगायोग असा की माझी कर्मभूमी म्हाळुंगे पडवळ आहे आणि माझी मातृभूमी नारोडी आहे. सह्याद्रीच्या कुशीत आणि मुशीत असं वसलेलं माझं नारोडी गाव. हे बघा इथून दिसतंय. सन आज दोन हजार चारची माझी दहावी, दोन हजार दोनला श्री मुक्ता विद्यालयाच्या खिडकीतून पावसाळ्याला ह्या डोंगराचे झरे पाहत होतो आम्ही आणि विचार करतो इकडे काय असेल नक्की ह्या डोंगरावर. तर बघा, वयाची सदतीस वर्ष इथे यायला लागली. अतिशय सुंदर आहे. आणि जो दुसरा मार्ग म्हणलो होतो मी, तो ह्या कडेवाडी साईडने येता येतं. मग दोन मार्ग, एक तर तुम्ही म्हाळुंगे पडवळ गावाने येऊ शकता किंवा कडेवाडी गावाने येऊ शकता. अतिशय सुंदर अशी इथं मंदिर आहेत दोन छान. इथं एक आख्यायिका आहे, जे आपले वडीलधारी पंजोबा आजोबा असे सांगतात की जेव्हा उन्हाळा पडायचा ना, तर तेव्हा शंभूला पाण्याचा अभिषेक घातला जायचा आणि पाऊस यायचा असं म्हटलं जातं. सगळेच सांगतात. खूपच एवढी प्रॅक्टिस करून इतका दम लागतोय काय सांगा. आणि आम्हाला ट्रेकर पण भेटलेले आहेत. नमस्कार, नवीन ट्रेकर मित्र भेटलेले आहेत आम्हाला. आपण त्यांची ओळख करून देऊ आता. सर, तुमचं नाव काय? एक कुठं राहता?
आम्ही वाकडे कुठले आहे ते सांगा त्यांना.
वाकडवरून का? तुमचं सर?
मी कोपरगावचे.
कोपरगाव. सर तुम्ही?
मी तुळापूरचा आहे, शिवले, लक्ष्मण शिवले.
बघा, पुण्यावरून लोक आलेत आणि तुम्ही तर जवळ असून सुद्धा येत नाही. सर तुम्ही?
मी गावचाच आहे, बारवे. आता माझं येते तुमच्या पाठीमागेच आमचं घर आहे.
अच्छा अच्छा अच्छा, मग चास नारोडीचे, मी पण नारोडीचा आहे. अरे वा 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 वा. <laughs> बघा, जवळ असून भेट भेट कुठं झाली.
पण पण आम्ही पण पुण्याला असतो आणि आयुष्यात ट्रेकिंगला दिसतो, त्यामुळे या मित्रांना ट्रेकिंगची आवड आहे.
हा ना, अच्छा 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 अच्छा. चला, नवीन ट्रेकर मित्र भेटलेत, त्यांना नक्कीच आपण माझा यूट्यूब चॅनलही शेअर करू. <laughs> शूट करतो. चल चला मित्रांनो, आपल्याला जे महत्वाचं दाखवायचं होतं, शंभोचं मंदिर, अतिशय ऐतिहासिक पौराणिक सुंदर असं मंदिर आहे. शंकराच्या मंदिर जाताना आपण पहिल्यांदा नंदी पासतो, तर आपण नंदीचंही दर्शन घेऊ. हे बघा नंदी कसा ताटात बसलेला आहे. आणि हे बघा, हे शंभोचं हे शंभोचं मंदिर आहे. हे बघा किती सुंदर आहे. याचं तुम्ही कला वाचतो बघा, कसं बांधलं असं एवढ्या उंचून. खरं जुनं ते सोनंच. आणि हा कडा, आणि ह्या इथे ह्या इथे खालीच माझे चुलते श्री दीपक पिंगळे साहेब, जे आता गोवा कंपनीचे सिनियर मॅनेजर आहेत, अतिशय मॉडर्न आहेत, कायमच प्रोत्साहन देतात. त्यांच्या मामाचं गाव इथं खाली मित्रांनो. हे बघा इथं कडेवाडी म्हणून दिसतंय का? हे बघा, हे नारोडी, चास, गिरवलीची दुर्बीण पण दिसते इथून. हे घोडेगाव, लांडवडी, चिंचोडी आणि इकडे हे आपलं मंचर. अतिशय सुंदर असा परिसर आहे, नक्की ट्रेकसाठी या. हे बघा इकडं पण वृक्षारोपण केलेलं आहे, पण काय झालंय, कुणीतरी समाजकंटकाने इथं वनवा लागला आगीचा, त्यामुळे बरीच झाडं गेली. असं करू नका. तापमान किती वाढलेलं आहे. ज्यांनी मेहनत एवढ्या लांब आले ते पाणी घालतायत आणि तुम्ही असं चुकीचं वनवा लावताय, अतिशय चुकीचं आहे. तसेच नारोडी गावचे माझा मित्र उल्हास हुले कायमच म्हणत असं, अरे प्रशांत गावाला येत नाही, गावाला येत नाही. उल्हास तुला कळलं का आता का नाही येत गावाला? कायम प्रोत्साहन देतो, व्हिडिओ शेअर करत असतो माझे. मग आणि खूपच कमी वयात डेअरीचा डेअरी दूध डेअरी संकलन व्यवसाय तो चालवतो. अतिशय मेहनती पोरगा आहे. तसेच अतिशय उच्च आणि विभूषित असं अधिकारी आमच्या गावचे आहेत. त्यातल्या त्या आत्ताच श्री प्रशांत फुले साहेब, वरिष्ठ पोलीस पोलीस निरीक्षक कोली कोल्हापूर परिक्षेत्र इथे कार्यरत आहे. अतिशय उत्तम काम करत आहेत, आमच्या गावचे सुपुत्र आहेत. आता आपण दुसरं मंदिर, असे दोन शंभूची मंदिर आहेत मित्रांनो इथं. हे बघा, इथं पण बघा किती सुंदर आहे.
हे बघा, आणि किती आनंद वाटला की पूजा बिजा केलेली आहे. हे बघा किती सुंदर आहे. तर मित्रांनो नक्की तुम्ही ट्रेक करायला अतिशय सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे, नैसर्गिक आहे. साधारणतः जर तुम्ही म्हाळुंगे साईडने आले तर पाच किलोमीटरचा ट्रेक आहे आणि जर कडेबडेने आले तर तीन किलोमीटरचा ट्रेक आहे. पण अतिशय थरारक अनुभव येतो. तर मित्रांनो आज हा ट्रेक आपण इथे थांबवूया आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.